नमस्कार, आस्था मराठी चॅनलवर मी कविता तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सिद्धकुंजिका स्तोत्राबद्दल. देवीचं एक असं सिद्धकुंजिका स्तोत्र सांगितलं होतं मी तुम्हाला की पाठ न करताही ते सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटलं तर आपल्याला त्याचं फळ मिळतं. पण त्याहीपेक्षा सोपा उपाय मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आज देवीचा मंत्र, बीज मंत्र बघणार आहोत, navarna mantra. चला तर जास्त व्हिडिओ न मोठा करता आपण पहिले बीज मंत्र बघूया आणि नंतर मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगणार आहे की त्याचे फळ कसे मिळते. तर आपण सुरुवात करूया. मी इथे एक जपमाळ घेतलेली आहे. तुम्ही 27, 54, 56, 108 अशा संख्येमध्ये हा जपमाळ करू शकता. मी इथे 27 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणून दाखवते आहे. जास्त व्हिडिओ न मोठा करता आपण सुरुवात करूया. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे. चला तर मग आता ह्या मंत्राचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. खरं तर हा मंत्र 7 वेळा, 9 वेळा, 27 वेळा, 54 वेळा तुम्ही तुमच्या संख्येनुसार ॲडजस्ट करू शकतात. किती वेळा म्हणायचं किंवा किती वेळा मोजायचं, जे पुराणात सांगतात 108 वेळा, 108 वेळा मंत्र जाप. कुठलाही मंत्र कधीही काउंट करून मोजून जप करायची गरज नसते. तुम्ही मनापासून तो मंत्र जाप केला तर तो नक्की पावतो देवाला. तर ह्या बीज मंत्राचं एक महत्त्व असं आहे की नवदुर्गांचे नवनावं आणि नव अक्षरीत बनलेला हा मंत्र आहे की नवग्रहांना आपल्या संख्ये म्हणजे नवग्रहांचा सुधारणा करण्याची शक्ती, म्हणजे आपल्याला काही त्रास होत असेल, मनुष्य कुठल्या संकटात असेल, कुठल्या जाचात असेल, काहीतरी करायचं असेल भविष्यामध्ये, भविष्यासंबंधी तो अडखळलेला असेल, कुठल्याही गोष्टीचा, सगळ्या गोष्टींचा उपाय म्हणजे हा navarna mantra आहे. तर त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. आपल्याकडे इथे दुर्गा सप्तशती देवीचं पुस्तक आहे. तर दुर्गा सप्तशतीमध्ये ब्रह्माजींनी स्वतः सांगितलेलं आहे की हा मंत्र देवीने स्वतः बनवलेला आहे. तर देवीचे कोणते नावं ह्या मंत्रात आहेत ते आपण पहिले बघूया. प्रथम शैलपुत्रीच, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटाती कुष्मांडते चतुर्थकम, पंचम स्कंद मातेती षष्ठ कात्यायनीच, सप्तम कालरात्री महागौरी चाष्टमम, नवमं सिद्धदात्रीच नवदुर्गा कृतिकीर्तितः. म्हणजे ह्या नवदुर्गा ह्या नव अक्षरांमध्ये सामावलेल्या आहेत. आणि ह्या मंत्राने काय होतं तर ब्रह्माजी पुढे म्हणतात की ये सब नाम सर्वज्ञ महात्मा वेद भगवान के द्वारा प्रतिपादित हुए हैं. जो मनुष्य अग्नि में जल रहा हो, रणभूमि में शत्रुओं से घिरा हो, विषम संकट में फंसा हो तथा इस प्रकार भय से आतुर हो गया हो, जो भगवती देवी दुर्गा की शरण में प्राप्त हो. म्हणजे देवीच्या शरणासाठी कुठल्याही संकटातनं देवी तुम्हाला या मंत्रापासून निवारू शकते. तर तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हा बीजमंत्राचा जाप करावा आणि आपल्या व्हिडिओला असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. भेटूया पुढच्या व्हिडिओ. आपण जो आस्था मराठी हा चॅनल, खरं तर तुम्ही मला आस्था मराठीवर बघताय. आस्था मराठी हे यूट्यूब चॅनल आपण आपल्या धर्मांविषयी म्हणजे आपल्या देवी देवता वेगवेगळे, असं काही नाही की फक्त देवीच्याच विषयी, तर तुम्हाला शंकर भगवानविषयी, दुसऱ्या कुठल्या देवांविषयी, प्रभू श्रीरामांविषयी जर काही जपायचं असेल किंवा काही मंत्र असतील वेगवेगळे तुम्हाला माहिती मिळणार आहे, तर अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नवीन नवीन मंत्र जपांसाठी, संध्याकाळच्या प्रवचनासाठी तुम्हाला काय बघायला आवडेल ते नक्की सांगा, कमेंट करून नक्की बोला आणि आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.